नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता बघा, लवकरच नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आपल्या सगळ्यांना वाटतं की मला या वर्षामध्ये दुःख आणि संकट आलेले आहेत आणि आता हे येणारे नवीन वर्ष सुखसमाधानाचं जावं, माझ्या आयुष्यामध्ये भरपूर यावर्षी सुख यावं, आनंद यावं, दुःख येऊ नये असं प्रत्येकाला वाटत असतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण एकमेकांना हॅपी न्यू इयर म्हणून विश करत असतो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असतो. नवीन वर्ष जे आहे ते आनंदी जाण्यासाठी आपण एकमेकांना शुभेच्छा देत असतो. आणि बघा, आपलं नवीन वर्ष जे आहे ते सुखमय जावं, दुःख येऊ नये असं आपल्या जवळच्यांची पण खूप इच्छा असते. तसेच बघा, हे नवीन वर्ष सुखमय जाण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये काही अशा नकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या वस्तू असतात की त्यामुळे घरामध्ये मोठ्यात मोठी निगेटिव्हिटी निर्माण होते आणि मग तुम्ही कितीही चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, देवाचं काही केलं, सेवा केल्या, पूजा अर्चा केल्या, घरात चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न केला तरी ते पॉझिटिव्हिटी राहत नाही घरात. कारण अशा काही गोष्टी असतात ज्या चुका आपल्याकडून होतात, त्यामुळे घरात निगेटिव्हिटी पसरते आणि मग आपल्यावरती दुःख, संकट, अडचणी यायला लागतात आणि ते आपल्याला अजिबात नको असतं. म्हणून या नवीन वर्षामध्ये तुम्ही मी जे काही सांगेन त्या गोष्टीची काळजी घेतली तर, काही गोष्टी घराच्या बाहेर काढल्या तर तुमच्यावरती येणारी संकट, अडचणी, दुःख जे आहेत ते घरामध्ये फक्त सुख आणतील आणि त्या सगळ्या निगेटिव्हिटी बाहेर जातील आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. बघा, नवीन वर्ष सुरू होण्याआधी तुम्हाला काही गोष्टी बाहेर काढायच्या आहेत जेणेकरून निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये राहणार नाही. बघा, घर बांधताना आपण घर कोणत्या दिशेला असावे, कोणत्या शुभ वेळ असावा या गोष्टींची आपण काळजी घेतो, माहिती घेतो. प्रत्येकाला आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असावी असं वाटतं, जीवनात कोणतंही दुःख नसावं असं वाटतं, आपली नेहमी आर्थिक भरभराटी असं वाटत असतं. तर त्यामुळे तुम्हाला हे काही उपाय करायचे आहेत, काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सगळ्यात पहिली म्हणजे तुमच्या घरामध्ये आपण जेव्हा गॅलरीमध्ये घरात छोटी छोटी झाडं लावत असतो, शोसाठी ठेवत असतो, तर तुमच्या घरामध्ये जर काही रोपं लावली असतील, त्यांची पानं पिवळी झालेली असतील, कोमेजून गेलेली असतील किंवा काटेरी झाडं लावली असतील तर हे तुम्ही पहिली काढून टाका. घरामध्ये या गोष्टींमुळे नकारात्मकता येते. घरामध्ये नेहमी टवटवीत ताजी रोपं जर असतील तुमच्या घरामध्ये, गॅलरीमध्ये हिरवीगार रोपं असतील तर सकारात्मक ऊर्जा घरात राहण्यासाठी मदत होते. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला वाळलेली झाडं काढून टाकायची. यानंतर बंद पडलेलं घड्याळ आणि घरामध्ये बघा असलेलं जे घड्याळ आहे ते बंद पडलेलं असेल तर ते तुम्ही लगेच सुरू करा. वापरत नसेल तर तुम्ही कोणाला देऊन टाका. खराब झालं असेल टाकून द्या किंवा मग रिपेअर करून वापरा. पण बंद पडलेलं घड्याळ तुम्ही घरामध्ये ठेवू नका. भिंतीवरचं घड्याळ हे पूर्व आणि पश्चिम दिशेलाच असलं पाहिजे. आणि सकाळी उठताना जर तुम्ही बंद घड्याळ तुमच्या डोळ्यासमोर असेल, छोटं असेल किंवा मोठं असेल, ते अतिशय ते चुकीचं आहे. यामुळे काय होतं, घरामध्ये असलेली प्रगती जी आहे ती थांबत असते. म्हणून बंद पडलेलं घड्याळ जे आहे मग ते हातामधलं असू द्या किंवा भिंतीवरचं असू द्या, ते कधीच घरात ठेवायचं नाही. आणि वापरायचं असेल तर रिपेअर करून वापरा, नसेल वापरायचं तर टाकून द्या. त्यानंतर बघा फाटलेले फोटो. अनेक जण बघा आपल्या आवडीनुसार वास्तूनुसार भिंतीवर फोटो लावतात, आपलं घर सुशोभित ठेवण्याचा प्रयत्न करतात, परंतु आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. फाटले तुटलेले फोटो किंवा काही युद्धाचे फोटो, विचित्र फोटो, त्याच्यामधून निगेटिव्हिटी येते, तर असे फोटो अजिबात ठेवू नका. छान असे हिरवळीचे सिनेरी असलेले, धबधबा पाण्याचा पडतोय असे फोटो असणारे किंवा देवदेवतांचे फोटो तुम्ही ठेवले तर चालेल, पण विचित्र हिंसक प्राणी, युद्ध चालू आहे असं कोणी कोणाला खातंय वगैरे असे अजिबात फोटो ठेवू नका. त्यामुळे घरात निगेटिव्हिटी पसरायला सुरुवात होते आणि त्यामुळे दुःख अडचणी यायला सुरुवात होते. त्यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या काही काचा वगैरे असतील तर त्या आपल्याला घरात ठेवायच्या नाही. तुटल्या फुटलेल्या वस्तूंमुळे घरामध्ये निगेटिव्हिटी येत असते. बघा आपल्या महिलांना सवय असते की आपण बऱ्याचशा गोष्टी जपून ठेवतो, ज्या गोष्टी आपण वापरत नाही त्या फेकत पण नाही, पण अशाच गोष्टी साचून साचून आपल्या घरामध्ये कचरा व्हायला लागतो आणि निगेटिव्हिटी पसरायला लागते आणि परिणामी मग आपल्याला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर किंवा त्याच्या प्रगतीवर त्याचा परिणाम व्हायला चालू होते. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा कपडे. आपल्या महिलांना कपडे खूप आवडतात, नवीन नवीन फॅशनचे आपण कपडे घेतो. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये अनेक वेळा कामामुळे घरातील गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि अशा वेळा काय होतं की कपाटामध्ये एवढे जुने कपडे जे आहेत ते साठले जातात आणि हेच वास्तुदोषाचं मुख्य कारण बनतं. आणि बघा हीच फाटकी कपडे, जुनी कपडे काढून पहिलं आपलं कपाट स्वच्छ करा. कारण बघा ही जुनी कपडे तुम्ही वापरत नसाल तर तुम्ही फाटलेले असेल तर टाकून द्या, वापरण्यायोग्य असतील आणि तुम्हाला जर ती वापरायची नसतील तर ती कोणाला तरी देऊन टाका. आणि बघा, कपडे अशीच कोणाला दान करायची नाही. तुम्हाला जर दान करायचं असेल तर ती मिठाच्या पाण्यातून काढून धुवून तुम्ही देऊ शकता. वापरण्यायोग्य कपडे असतील तर धुवून दान करा. आता बघा, मी दिवाळी आणि नवरात्राच्या अगोदरसुद्धा व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत माहिती शेअर केली होती की तुमच्या घरामध्ये देवी देवतांचे पण काही तुटके फुटके फोटो असतील तर ते नियमांनी प्रवाहित करून तुम्ही देवांचे फोटो ठेवा. खंडित पडलेले, तुटलेले फुटलेले देव कधीही घरामध्ये ठेवायचे नाही, ते पूजायचे नाही. त्यामुळे चांगलं तर काही होत नाही, पण दोष मोठ्या प्रमाणावर लागतात, घरामध्ये भांडणं व्हायला लागतात आणि आपण जे काही देवाचं करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून चुकूनही देवांचे तुटके फुटके किंवा होल पडलेल्या मूर्त्या घरात ठेवायच्या नाही. आणि बघा, नवीन वर्ष येणार आहे, आताच या गोष्टी करा, म्हणजे येणारं नवीन वर्ष आपल्याला आनंदाचं जाईल. यानंतर बघा, आपल्या घरामध्ये किचनमध्ये आपण बऱ्याचशा खाण्याच्या वस्तू ठेवतो. असं काही बुरशी आलेलं लोणचं, चटण्या खूप दिवसापासून तसंच पडलं आहे तर ते सुद्धा आपल्याला वेळोवेळी बाहेर काढायचं आहे. घरामध्ये अशा काही खायच्या गोष्टी असतात, कांद्या बटाट्यांकडे पण बघा आपलं कधी कधी लक्ष जात नाही, त्याला किडे लागतात, म्हणजे ते नासतात. तर या गोष्टीसुद्धा आपल्याला वेळेवर साफ केल्या पाहिजे. आपण म्हणतो काय होतं याच्यामुळे, पण नाही, त्याच्यामुळे खरी निगेटिव्हिटी निर्माण होते, त्याचा परिणाम आपल्या घरावरती, घरातील लोकांवरती होत असतो. यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. मुख्य दरवाजा पण आपल्याला चेक करायचा आहे, तो तुटलेला असेल, त्याचा करकर आवाज येत असेल चालू बंद करताना, तर तो वेळोवेळी व्यवस्थित करून घ्या. मुख्य दरवाजा स्वच्छ असला पाहिजे, त्याच्यावरती छान स्वस्तिक काढायचं, उंबरठ्यावरती दोन्ही साईडला उंबरठ्यावरती पावलं लावायची देवीची आणि तोरण लावायचं दाराला. असंच दार नेहमी रिकामं ठेवायचं नाही, नेहमी दाराला तोरण लावायचं. तोरण खराब झालं असेल तर ते तुम्ही चेंज करा, व्यवस्थित धुवून टाका आणि मुख्य दरवाजाची काळजी तुम्हाला अशा प्रकारे घ्यायची आहे. तर बघा, याशिवाय घरात अनेक अशा इलेक्ट्रिक तुटकी फुटकी उपकरणं असतात, ती देखील घरातून बाहेर काढा. मला माहिती आहे दिवाळीच्या वेळेस महिलांनी अगदी घराची डीप क्लिनिंग केली होती, बरोबर आहे. पण काय होतं ना, घर असं आवरलं की 15 दिवसांनी परत ते खराब होतंच. त्यामुळे म्हणून आपण अंगाला एक सवय लावून घ्यायची. काही वस्तू ज्या आहेत ना त्या जुन्या झाल्या की फेकून द्यायच्या. आपण जे काय करतो, आपण वरती पोटमाळ्यावर ठेवून देतो आणि म्हणतो नाही नाही आपण हे वापरू. आणि बघा, जे तुटकं फुटकं फर्निचर असेल, वापरण्यायोग्य असेल तर ठेवा, नसेल तुम्हाला वापरायचं तर कोणत्या गरजूंना द्या. आणि बघा, तुमच्या घरातील कानाकोपरा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. घरातील उत्तर दिशेला काही घाणेरडापणा, अस्वच्छता असेल, उत्तर दिशा ही धनाची, कुबेराची दिशा असते. जिथे जड आणि घाणेरडं सामान ठेवू नका, कारण त्यामुळे तुमच्या धन कमवण्याच्या मार्गामध्ये अडथळे येऊ शकतात, खूप तुम्हाला त्रास होऊ शकते. आणि बघा, घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ करा. उत्तर दिशा तर पहिली स्वच्छ करा. त्यामुळे काय होतं, जर अस्वच्छता असेल तर घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती वाढते, घरातील त्रास वाढतो. तर बघा, तुमच्या घरामध्ये असणारी सगळी ही जी काही घाण आहे ती साफ करा किंवा मग तुमचा एखादा छोटासा व्यवसाय असेल, दुकान असेल तर त्या ठिकाणी पण तुम्हाला या गोष्टी चेक करायच्या आहेत, कारण तिथे आपण बघा ते आपलं कमवण्याचं साधन आहे. तर अशा ठिकाणी घाणेरडापणा कसा असावा, तर तिथे स्वच्छता ठेवलीच पाहिजे. यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुने चप्पल बूट असतील, तुम्हाला चप्पलांमुळे बघा माहिती आहे का खूप निगेटिव्हिटी निर्माण होते. बघा, चपला जर वापरण्यायोग्य असतील तर त्या गरजूंना दान करा, तुटलेल्या असतील तर त्या तुम्ही फेकून द्या. तर बघा, अशा प्रकारे मी ज्या काही गोष्टी सांगितल्या किंवा तुम्हाला जर काही अजून माहिती असतील तर त्या गोष्टींची काळजी घ्या, या नियमांचं पालन करा. त्यामुळे बघा, येणारं वर्ष आपल्या सगळ्यांना असं वाटतं आनंदाचं आणि सुखासमाधानाचं जावं, तर ह्या काही गोष्टींची आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे. तर बघा ताईंनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.